A for ॲपी ॲपी नाही, ॲपल.
Apple. Apple.
Apple हां. B for
Ball.
ball. C for D for हां D for dog.
Da. Ball. Da. Duck.
<laughs> E for egg.
E. A.
F for fish.
E.
Very good. आणि ह्याच्यात ॲपल कोणता आहे? ॲपल कोणता आहे?
E.
हां, गुड बॉय. आणि बनाना?
K.
Very good. Leg कुठं आहे? लेग लेग कुठं आहे तुझं?
K.
Very good. तुझं लेग तिथं आहे ना? ते ब्रश कसं करायचा? ब्रश ब्रश तसा करायचा. Very good. Shri, तुझं नोज कुठं आहे? नोज तिथं आहे. व्हेरी. आणि आईज आईज कुठे आहे तुझी?
I.
तिथं आहे. श्री, मंकी कुठे आहे? मंकी.
E.
Very nice. आणि lion?
K.
Very good, good boy. Ear कुठे आहे तुझी? तिथं आहे. श्री, तुझी स्टमक कुठं आहे? स्टमक स्टमक कुठं आहे तुझी? तिथं आहे. Very good. Shri, तुझी टंग कुठं आहे? टंग बघू. इकडं बघ, इकडं टंग दाखव तुझी. इकडं बघ माझ्याकडे. टंग कुठं आहे तुझी?
Da.
तिथं आहे. आणि तीत तीत दाखव तुझं.
E.
तीत. आणि माउथ माउथ कुठं आहे?
M.
हां, व्हेरी गुड. बाल किशी दी बेबी
Da. Me.
Baby. हां.